तुमच्यामुळे सामान्यांच्या डोळ्यात स्वप्न आकारले, तुमच्यामुळे दीन दुबळ्यांचे सुखी जीवन साकारले. मी संयोगिता मॅडमना आपली माहिती देण्याची विनंती करते.
सोबती संस्थेचा या वर्षीचा विशेष पुरस्कार माननीय श्री योगेंद्र विरकर महोदय. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी पितृछत्र हरपल्याने ओढवलेल्या बिकट परिस्थितीमुळे आलेल्या कटू अनुभवांमुळे आपोआपच आपल्या बालमनावर आणि दुसऱ्या प्राणीमात्रांचाही विचार केला पाहिजे अशी परोपकाराची भावना निर्माण झाली. वेळी अवेळी मदतीसाठी त्वरित जाऊन वेळप्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जवळपास तीन ते चार हजार सापांना पकडून केवळ माणसांनाच नाही तर सापांनाही जीवनदान दिले आहे. व्यवसायाने ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असलेल्या आपण कोविडच्या काळात तर वेळी अवेळी स्वतःच्या झोपेची पर्वा न करता रुग्णांसाठी अहोरात्र जी ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिली त्यासाठी तर आपणास शतशः प्रणाम. आपल्यासारखे सेवेसी तत्पर असावे साधन या वृत्तीचे रुग्णवाहिका सेवक असल्यामुळे हजारो कोविड रुग्णांना वेळेवर औषधोपचार मिळाले. स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णवाहिका सेवा वेळेवर देऊन सर्वांना मदत करणाऱ्या या पेणच्या देवदूताला खरोखरच आमचा मानाचा मुजरा. सोबती संस्थेतर्फे आपला सन्मान करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आपल्याला अशाच प्रकारच्या यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अजून एक महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याकडे पेणमध्ये तिथीनुसार श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होते तेव्हा शिवाजी महाराजांची भूमिका साकारण्याचा मान म्हणजे हा भल्या भल्यांना मिळत नाही, पण तो योगेंद्राला दरवर्षी मिळतो, कारण त्याचं व्यक्तिमत्व तसं आहे आणि बऱ्याच गोष्टींमध्ये ते विचार पण आचरणात आणताना आपण बघतो. योगेंद्र, तुझं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद. आता यापुढील पुरस्कार हे ॲडव्होकेट बापूसाहेब नेने फाउंडेशनतर्फे दिले जाणारे आदर्श शिक्षक पुरस्कार आहे. सर्वप्रथम.